रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा, आजोबांचे पोहे. लेखिका गौरी ब्रह्मे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आजोबांचे पोहे. गेल्या चार पाच वर्षांपासून आमचे आजोबा रात्रीच्या जेवणात आमच्यात नसतात. आमच्यात नसतात म्हणजे सात साडेसातला त्यांच्या जेवणाच्या वेळेला ते काहीतरी हलकं खाऊन घेतात. कधी पोहे, कधी सांजा, कधी लाहीपीठ, कधी बिन मसाल्याची अगदी साधी मुगडाळ खिचडी. सत्तरीच्या पुढं हे असं हलकं अन्नच पोटाला बरं असं त्यांचं म्हणणं. नुसती जेवणाची वेळच नव्हे तर त्यांची आत्मनिर्भरता देखील ते या निमित्तानं राखतात. आपल्या खाण्यापिण्याचा कोणाला त्रास होऊ नये, आपण कोणावरही अवलंबून असू नये, शक्यतो हातपाय चालतायत तोपर्यंत आपण आपलं करावं, हाही विचार त्याच्या मागं असतो. ज्येष्ठतेचं असं आकलन असणं हे सर्वात उत्तम. यातले त्यांचे पोहे अतिशय मजेदार असतात, कारण या पोह्यात कांदा, बटाटा, मटार, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, दाणे या पदार्थांमधलं काहीही त्यांच्या पथ्याला चालत नाही. कमालीचे अपारंपरिक पोहे असतात ते. चक्क तूप जिऱ्याची फोडणी असते. कधी त्यात बदामाचे बारीक काप असतात, कधी मनुके असतात, तर कधी फक्त ओलं खोबरं, वरून मीठ, साखर, किंचित तिखट आणि एक दमदमीत वाफ. बस, काम तमाम. आणि तरी देखील हे पोहे अतिशय चवदार लागतात. पोहे हा पदार्थ मला वाटतं प्रत्येकाच्या हातचा वेगळा लागतो. एकाचे पोहे दुसऱ्यासारखे लागत नाहीत. सुदाम्याचे पोहे उगाच नसावेत इतके प्रसिद्ध. आमची लेक एकदा लहान असताना तिच्या मैत्रिणीकडे राहायला गेली होती. मैत्रिणीच्या आईनं सकाळी नाश्त्याला पोहे बनवले आणि लेकीला विचारलं, काय गं, पोहे आवडतात ना तुला? यावर लेक म्हणाली होती, हो मावशी आवडतात, पण आईच्या हातचे सर्वात जास्त आवडतात. कर्म, साधे पोहेच ते, त्यात काय आईच्या हातचे आणि दुसऱ्याच्या हातचे. पण असं होतं खरं. काल माझ्या सासूबाईंना थोडं बरं वाटत नव्हतं. आम्ही दोघंही संध्याकाळी बाहेर गेलो होतो. घरी यायला थोडा उशीर झाला. येऊन बघते तर आजोबाने दोघांकरता त्यांचे पोहे बनवले होते. माझ्या सासऱ्यांचं याबाबतीत मला फार कौतुक वाटतं, फार कौतुक वाटतं. अहो, सगळा स्वयंपाक ते सत्तरीच्या पुढं शिकले आहेत. त्यांची रोजची पथ्याची भाजी ते स्वतः बनवतात. घरातल्या इतरांना शक्यतो आपला त्रास होऊ नये याची पुरेपूर काळजी ते घेत असतात.
त्यांच्या वयाचे झालो की त्यांच्यासारखंच वागायची बुद्धी देवानं सगळ्यांना द्यावी. कारण म्हातारपण आणि म्हातारपणाच्या नाना कळा हळूच मागच्या दारानं आत येऊन कधी तुमच्यावर कब्जा करतील याचा नेम नसतो. कालचे पोहे सासऱ्यांनी पहिल्यांदा बनवले होते. आजीला काही बाई विचारत मदत घेतली होती, नाही असं नाही, दिसत तरी छान होते. मी त्यांना म्हटलं, मी केले असते ना बाबा पोहे, थोडं थांबायचं होतं. याच्यावर त्यांचं नेहमीचं वाक्य आलं, अगं हातपाय चालतायत तोवर करू देत ग, मग आहेच तुम्हाला सगळं करायचं. हां, आजकाल ते असं जरा जास्तच बोलत असतात. आपण केलेल्या पहिल्या पहिल्या पदार्थाचं कौतुक सर्वांनाच असतं. त्यांनी एक एक चमचा पोहे आम्हाला सगळ्यांना खायला सांगून कसे झालेत असं विचारलं. सगळे म्हणाले, उत्कृष्ट, फार छान. आमची लेक म्हणाली, आजोबा हे पोहे मास्टर शेफमध्ये जायच्या तोडीचे आहेत. आजोबांची छाती कौतुकानं फुलून आली. मात्र एक महत्त्वाची प्रतिक्रिया राहिली होती. त्याने हळूच आजीकडं पाहिलं. आजी गालातल्या गालात हसत म्हणाली, उत्तम झालेत पोहे, मुलगा पसंत आहे. आजोबांचे पोहे ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका गौरी ब्रह्मे. त्यांचा mobile number nine eight eight one three zero four two eight nine. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखिका गौरी ब्रह्मे यांनाही पाठवू शकता किंवा मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांनाही पाठवू शकता. माझा mobile number eight three two nine seven three zero one eight six.